नमस्कार. उद्धव ठाकरे यांचं सरकार कोसळवून टाकल्यानंतर पुढच्या अडीच वर्षांमध्ये वेगवेगळ्या भव्य दिव्य प्रकल्पांच्या नावाखाली आपण सरकारी तिजोरी ओरबाडून खाण्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही केलेलं नाही, हे eknath shinde, devendra fadanvis आणि ajit pawar या सध्याच्या अंधभक्तांच्या आजच्या काळातील परमप्रिय अशा त्रिमूर्तीला चांगल्या प्रकारे माहिती होतं. आपल्या भ्रष्ट आचारांमुळे, आपण चुकीचा शिल्पकार निवडल्यामुळे, चुकीच्या माणसाला काम दिल्यामुळे त्या मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरील chhatrapati shivaji महाराजांचा पुतळा कोसळला, हे या त्रिमूर्तीला चांगल्या प्रकारे माहिती होतं. आपल्या काळात आणि आपल्याच आशीर्वादाने या maharashtraमध्ये सगळीकडे गुंडाराज आणि खंडणीखोरी प्रचंड प्रमाणामध्ये फोफावली, हे सुद्धा या त्रिमूर्तीला चांगल्या प्रकारे ठाऊक होतं. maharashtraतील सगळे सगळे नामचीन गुंड, सगळे तथाकथित भाई, सगळे खुनी आणि खंडणीखोर वगैरे या त्रिमूर्तीच्याच दावणीला बांधलेले होते. ही वस्तुस्थिती आहे निवडणुकीच्या काळांमधली. पुण्याला नुकत्याच पार पडलेल्या गांधी विचार संमेलनामध्ये ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक सुरेश द्वादशीवार बिहारचे खासदार मनोज कुमार झा यांना जे म्हणाले ते अगदी पूर्ण सत्य होतं. गुंडगिरी आणि खंडणीखोरी यामध्ये maharashtraने आता बिहारला पूर्णपणे मागे टाकलेलं आहे. बीड जिल्हा हे याचं एक मोठं उदाहरण आहेच नक्कीच, परंतु राज्याच्या छत्तीस पैकी तब्बल बत्तीस, किती बत्तीस जिल्ह्यांमध्ये गुंडगिरी आणि खंडणीखोरीचा कहर झाल्याची गंभीर बाब सुशासन अहवालामधून स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे राज्यात जे काही उरले सुरले उद्योजक, कारखानदार वगैरे सगळे आहेत ते सध्या प्रचंड त्रस्त झालेले आहेत. प्रमुख वर्तमानपत्रांच्या हेडलाईन आता पहा या अशा प्रकारच्या येऊ लागल्यात. ही आपल्या राज्याची सगळी दुर्दशा आणि सगळी दुस्थिती झालेली आहे मागच्या अडीच तीन वर्षांमध्ये. अवघ्या फडणवीस काहीही डांगोरा पिटोत, परंतु राज्याची औद्योगिक स्थिती प्रचंड ढासळत चाललेली आहे. उत्पादन क्षेत्राला प्रचंड घरघर लागलेली आहे आणि त्यामुळे बेरोजगाराची बेरोजगारीची स्थिती प्रचंड गंभीर झालेली आहे. हे वास्तव आहे, ही वस्तुस्थिती आहे. राज्यात सध्या रोजगार प्रचंड उपलब्ध आहेत, ते फक्त एकाच क्षेत्रामध्ये. राज्यकर्त्यांच्या मागे मागे फिरा भिकमाग्यासारखं, त्या भिडे नितेश राणेंसारख्या धर्मांध लोकांच्या मागे फिरा, त्यांच्या आदेशानुसार कुठे दंगे धोपे करा किंवा तशा प्रकारचं दंगल सदृश्य वातावरण तयार करा, त्या नथुराम गोडसे बिडसेच्या प्रतिमा नाचवा वेगवेगळ्या मिरवणुकांमध्ये. या अशा बाबींना सध्या बरकत आहे. बाकी मग काबाड कष्ट करून चार पैसे मिळवण्याच्या तुमच्या बुद्धिकौशल्याचं योग्य चीज करणाऱ्या संधी तुम्हाला maharashtraत आता दुर्बिणीतून शोधायला लागतील, अशा प्रकारची सगळी दुर्दशा आहे. अब्जावधी रुपयांची परकीय गुंतवणूक आणल्याचे दावे आधी eknath shinde सतत दोन वर्ष करत होते आणि आता devendra fadanvis करतायत.
परंतु मग जर असं आहे तर बेरोजगारीचा प्रश्न सातत्यानं उग्र का होत चाललाय मागच्या काही वर्षांमध्ये, त्याचं उत्तर मात्र हे दोघेही देत नाहीत. या अशा सगळ्या दुर्दशेमुळे विधानसभा निवडणुकीमध्ये मग राज्यातील जनतेला भुलवण्यासाठी या त्रिमूर्तीने वेगवेगळ्या आश्वासनांचा अक्षरशः पाऊस पाडला लोकांवरती. एका बाजूला मतदार याद्यांमध्ये घोळ झाले, दुसऱ्या बाजूने प्रचंड पैशांचं वाटप झा करण्यात आलं, तिसऱ्या बाजूने गुंड शक्तीचा प्रचंड वापर करून लोकांना घाबरवण्यात आलं गरज असेल तिथे, आणि चौथ्या बाजूने सरकारी तिजोरी खपाटीला घालून विविध योजनांच्या माऱ्याने लोकांना अक्षरशः गुदमरवून टाकण्यात आलं. अगदीच म्हणजे कोणी अर्थतज्ञ असण्याची गरज नाही, किमान ज्याला थोडीफार तरी अक्कल आहे, ज्ञान आहे थोडंफार तरी, अशा प्रत्येक व्यक्तीला हे त्यावेळी कळत होतं की ही जनतेची शुद्ध फसवणूक चाललेली आहे या तिघांकडून. निवडून आल्यावरती या लोकांना यापैकी कोणतंही आश्वासन पाळता येणार नाहीये आणि तसंच झालंय आता. पहा तुम्ही, लाडकी बहीण योजनेतून लाखो बहिणींना वगळण्यात आलंय, अजूनही वगळण्यात येणार आहे. eknath shinde, ajit pawar हे मोठं मोठं तोंड करून निवडणुकीच्या प्रचारामध्ये विधानसभेच्या काळात सगळीकडे सांगत फिरत होते की निवडून द्या, या पंधराशे रुपयाचे वाढवून आम्ही एकवीसशे रुपये करू तुम्हाला तात्काळ. आणि आता निवडून आल्यावरती ते एकवीसशे रुपये होणं लांबच राहिलं, पंधराशे रुपये देता देता घाम फुटला या लोकांना. असंच होणार होतं. फेब्रुवारी महिन्याचे पैसे आत्ता देत आहेत मार्चमध्ये. राज्य विकासाच्या बहुतांश योजनांना लगाम घालण्याची पाळी या लोकांवरती आलेली आहे. ठेकेदार सगळे त्यांची बिलं रखडल्यामुळे सरकारी ठेकेदार बोंबा मारतायत, कामं बंद केली आहेत अनेक ठिकाणी या ठेकेदारांनी. गोरगरिबांना उपचार घेण्यासाठी जिथं जावं लागतं, दुसरा पर्याय नसतो त्यांच्याकडे, त्या सरकारी आरोग्य व्यवस्थेचा आता पुरता बोजवारा उडणार आहे, उडालेला आहेच, आणखीन उडणार आहे. बारा हजार कोटी रुपये आरोग्य विभागानं मागितलेले होते अवघे सरकारकडे, त्यांना जेमतेम तीन चार हजार कोटींवरती त्या विभागाची बोळवण करण्यात आली आहे यावर्षी. त्यातले सुद्धा प्रत्यक्षात त्यांच्या हाती किती पदरी पदरी पडतील त्यांच्या ते काहीच सांगता येत नाही या क्षणी. कशा काय गोरगरिबांना आरोग्य सुविधा मिळणार आहेत आणि कसे काय आता गोरगरिबांवरती या राज्यातल्या सरकारी रुग्णालयांमध्ये, सरकारी केंद्रांमध्ये उपचार होणार आहेत हे कळायला काही मार्ग नाही. ते eknath shinde असतील किंवा आता सन्माननीय devendra fadanvis साहेब असतील, हे मुख्यमंत्री सहाय्यता निधी मजबूत करण्यासाठी प्रचंड प्रयत्न करतात वेगवेगळ्या मार्गांनी. आणि मग त्यातून पहा आम्ही किती गरजवंतांना राज्यातल्या ऑपरेशन वगैरेसाठी आर्थिक मदत केली, त्याचा डांगोरा पिटत मोठे धर्मात्मा झाल्याचा आव आणतात.
गोरगरिबांनी आजारी पडल्यावरती ऑपरेशन वगैरे करायला त्यांच्याकडे पैसे नसल्यावरती, इन्शुरन्स वगैरे नसल्यावरती याचक म्हणून यांच्या मुख्यमंत्री सहाय्यक निधीकडे अर्ज करायचे आणि मग हे लोक त्यांना त्यासाठी मदत करून त्याची प्रसिद्धी करणार. पहा आम्ही किती महान कार्य केलं, पहा इतक्या इतक्या शेकडो लोकांना उपचारांसाठी उपचार इतक्या लाखो रुपयांची मदत आम्ही केली. अरे महान लोकांनो, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात तर त्या पदावरून राज्याची संपूर्ण सार्वजनिक आरोग्य व्यवस्थाच इतकी सक्षम करायला हवी होती ना की सगळ्यांनाच, गोरगरिबांना, गरजूंना आवश्यक ते सगळे उपचार सगळ्या राज्यातल्या सरकारी आरोग्य केंद्रांमध्ये उपलब्ध व्हायला हवी होती. सगळी सरकारी रुग्णालयं तुम्ही इतकी सक्षम करायला हवी होती मुख्यमंत्री पदावरून की लोकांना कर्ज वगैरे काढून खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार घेण्याची त्यांच्यावर वेळच येता कामा नये होती, किंवा तुमच्या या मुख्यमंत्री सहाय्यक निधीसमोर हात पसरण्याची पाळीच त्यांच्यावरती यायला हवी न नव्हती पाहिजे. परंतु असं तुम्ही लोक काही करणार नाही ना. मग गरजूंनी तुमच्यासमोर हात पसरल्याचा आणि त्यानंतर तुम्ही त्यांना मदत केल्याचा तुमच्या दानशूरपणाचा बेगडी आनंद कसा मिळणार ना तुम्हाला, नाही का? आता मतांसाठी सणासुदीला दिला जाणारा आनंदाचा शिधा बंद होणार आहे, कारण काल सादर झालेल्या बजेटमध्ये त्यासाठी त्या काही तरतूदच दिसत नाहीये. ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांची यात्रा हे सरकार घडवत होतं विधानसभा निवडणुकीच्या काळात वगैरे कुठे कुठे प्रत्येकी तीस हजार रुपये खर्च करून सरकारी तिजोरीतून. आता ते सुद्धा बंद होणार आहे, कारण त्यासाठी त्यासाठी सुद्धा काल सादर झालेल्या बजेटमध्ये कोणत्याही स्वरूपाची तरतूद नाही आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींच्या संख्येमध्ये प्रचंड कपात, पंधराशे वाढवून एकवीसशे देण्याचं नाव सोडूनच द्या, उलट ते आहे ते कसे तरी मिळतील की नाही ही शंका, आनंदाचा शिधा बंद, तीर्थयात्रा बंद, या सर्व घोषणा करून आपण निवडून आलोय आणि आता ते आपण बंद करतोय. म्हणजेच आपल्याला निवडून देणाऱ्या जनतेची आपण फसवणूक करतोय. याबद्दल या लोकांना ना कोणती लाज, ना कोणती शरम, ना कोणती खंत. आणि हे सरकार करणार काय? पहा, संगमेश्वरला संभाजीराजांचं मोठं स्मारक उभारणार आहेत. दिवंगत बाबासाहेब पुरंदरेंच्या शिवसृष्टीला तिकडे आंबेगावला कोट्यावधी रुपये देणार आहेत. आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणे भव्य स्मारक उभारणार आहेत. तिकडे हरियाणात पानिपतला मराठ्यांचा शौर्य दाखवणारं भव्य स्मारक उभारणार आहेत. इकडे मुंबईमध्ये अटल बिहारी वाजपेयींचा मोठा पुतळा की स्मारक उभारणार आहेत वगैरे वगैरे. असा सगळा उफराटा कारभार. मुंबईच्या समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणार होते हे लोक. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना मुंबईत आणण्यात आलं होतं आणि त्यांच्या हस्ते समुद्रपूजन वगैरे केलं होतं या लोकांनी. परंतु आता ना नरेंद्र मोदी त्याचा कधी उल्लेख करत, ना devendra fadanviसांना त्याची कोणत्याही स्वरूपाची आठवण राहिल्याचं दिसत.
आता काय तर म्हणे आग्र्याला आणि पानिपतला भव्य स्मारकं उभारणार. सगळी केवळ धूळफेक, फेकाफेक. यांना मनापासून ज्या गोष्टी करायच्या असतात ना खरोखर त्या हे बरोबरच करतात. लक्षात घ्या तुम्ही, सरदार वल्लभभाई पटेलांना काँग्रेसपासून चोरायचं होतं, गुजराती अस्मितेला सुखवायचं होतं निवडणुकींच्यासाठी, तर त्यांचा तो सरदारांचा उंचच उंच पुतळा कसा या लोकांनी तातडीने उभा केला तिकडे? त्या केदारनाथसारख्या प्रचंड उंची उंचीवरच्या आणि अत्यंत अवघड अशा ठिकाणी ते शंकराचार्यांचं स्मारक कसं या लोकांनी पूर्ण केलं? नवीन भव्य संसद भवन कसं उभं राहिलं? आता नवीन आलिशान पंतप्रधान निवासस्थान कसं पूर्णत्वाला जातंय? त्या संघाने आर एस एसची पस्तीस मजली भव्य टोलेजंग इमारत उभी राहिली दिल्लीमध्ये. हे सगळं उभं राहू शकतं, परंतु आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक मात्र समुद्रपूजन होऊन सुद्धा मागच्या दहा वर्षामध्ये त्याचं कामही सुरू होऊ शकत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबईतल्या स्मारकाचं काम रखडत रखडत मुंगीच्या ग पावलानं कसं बसं सुरू आहे. हे सगळं आपण समजून घ्यायला हवंय लोक हो. या लोकांचं हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांवरील आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील हे बेगडी प्रेम, हे बेगडी आदर कसा, हे सगळं फसवेगिरी आणि हे कसं यांचा स्वार्थ आहे, त्याची ही मोठी मोठी उदाहरणं नव्हेत का? समुद्रामध्ये आपल्या महाराजांचं स्मारक निर्माण करणं योग्य की अयोग्य हा वेगळा भाग झाला, तो वेगळा मुद्दा झाला, परंतु तुम्ही त्या जागेचं पूजन केलं ना, त्याचे आराखडे वगैरे सगळं तयार करण्याच्या नावाखाली आमचे म्हणजे सरकारी तिजोरीमधले करोडो रुपये खर्च केलेत ना, मग का आता त्या स्मारकाचं नावसुद्धा तुम्ही लोक काढत नाहीत? वल्लभभाई पटेलांचा पुतळा वर्षा दोन वर्षामध्ये उभा राहू शकतो, सगळ्यात उंच असा, मग महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा आणि स्मारक उभं राहण्यासाठी वर्षानुवर्ष का लागत आहेत? का ते पूर्णत्वाला जात नाही? या राज्यातील मराठे आणि सर्वच बहुजन लोक हो, या लोकांची ही मनुवादी मानसिकता का लक्षात येत नाहीये तुमच्या? त्या स्वामी समर्थांविषयी, त्यांच्या वेशभूषेविषयी काही बोलले दोन शब्द म्हणून काही तथाकथित स्वामी भक्त त्या ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांना मारायला धावून गेले. त्यांच्या विरोधात वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस तक्रारी केल्या गेल्या आणि इथे साक्षात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांविषयी, आपल्या जिजाऊ मासाहेबांविषयी एकदा नव्हे तर अनेकदा अभद्र बोलू जाऊ लागले काही लोकांकडनं, विशेषतः खुलेआम, तरीही आपलं रक्त उसळत नाही.
या ढोंगी लोकांचं ढोंगी शिवप्रेम कसं लक्षात येत नाही लोक आपल्या आपल्या महाराजांचे विचार या लोकांना कधीही आचरणात आणता येत नाहीत, येणार सुद्धा नाहीत. ते आपल्या महाराजांचे विचार यांना कधी जमणार सुद्धा नाहीत. आणि म्हणूनच हे लोक महाराजांची मंदिरं, स्मारकं उभारण्याच्या घोषणा वारंवार करीत बसतात. कारण महाराजांचे विचार आचारात आणण्यापेक्षा त्यांची मंदिरं बांधणं आणि त्यांना ब देवघरात गाभाऱ्यात बसवणं हे अगदी सोपं काम ना. एखाद्या युगपुरुषाला, महापुरुषाला परमेश्वर बनवून टाकलं, देव बनवून टाकलं की मग हे सुटायला मोकळे ना. आपण काय साधी माणसं, देवासारखं वागायला आपल्याला थोडंच जमणार आहे असं बोलायला मग हे लोक मोकळे. आता ते ब आमच्या ठाण्याजवळ भिवंडीला कित्येक एकरांमध्ये मोठं एक मंदिर उभं राहिलं आहे शिवाजी महाराजांचं. त्याचं अनावरण करायला आता दोन तीन दिवसामध्ये devendra fadanvis जाणार आहेत तिथे. म्हणजे पहा, माझं सांगणं आहे फडणवीस साहेबांना, साहेब तिथे जाताना सोबत त्या राहुल सोलापूरकर आणि तुमच्या नागपूरच्या त्या प्रशांत कोरटकरलाही सोबत घेऊन जा. त्या कोश्यारीला सुद्धा बोलवा तिकडनं, त्याच्या गावाकडनं. म्हणजे तो जे फोटो येईल ना तो फार फा भारी दिसेल. chhatrapati shivaji maharaj राज्यकर्त्यांच्या आचरणामधून दिसायला हवेत, त्यांच्या शासन व्यवस्थेमधून दिसायला हवेत. राज्याच्या बत्तीस जिल्ह्यांमध्ये खंडणीखोरी, गुंडगिरीचा हैदोस असेल, उद्योजक आणि सर्वसामान्य जनता या गुंडगिरीमुळे हतबल असेल, भयभीत असेल, महिलांवरील मुलींवरील बलात्कार अत्याचार थांबत नसतील, केंद्रीय मंत्री असलेल्या तुमच्याच मंत्रिमंडळात मंत्रिमंडळातील एका आईला आपल्या मुलीवरील अन्यायाविरोधात दाद मागण्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन बसावं लागत असेल, तुमच्या भ्रष्ट कारभारामुळे आमच्या महाराजांचा पुतळा पडत असेल, तर काय अधिकार आहे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा हो? तुम्ही ते तो कोण बागेश्वर महाराज, ते तुमचे योगी महाराज, अशा महाराजांची नावं घेत जा, आमच्या छत्रपतींचं नाव नका घेऊ. मंत्र्यांच्या काही गैरकृत्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवला म्हणून एका आत्ताच्या यूट्यूबर पत्रकाराला अटक करण्यात आली आहे परवा. ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक विश्लेषक राजू परुळेकर यांची एका यूट्यूब चॅनलवरती रेकॉर्ड झालेली मुलाखत, तिचं प्रसारण ऐनवेळी परवा थांबवण्यात आलं. तशी परिस्थिती निर्माण करण्यात आली. कोणताही सारासार विचार न करता माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून घेण्यात आला. आता आमच्यासारख्यांच्या या सगळ्या प्रसारणावरती लक्ष ठेवण्यासाठी एक विशेष समिती या maharashtra सरकारने नियुक्ती केलेली आहे. त्याच्या त्या समितीच्या स्थापनेसाठी सगळं दहा कोटी रुपये खर्च केलेत सरकारने. ही अशा प्रकारची मुस्कटदाबी आणि अभिव्यक्तीची गळचेपी म्हणजे लोकशाही नाही, शिवशाही नाही आणि रामराज्यसुद्धा नाही. शिवप्रेमाच्या सगळ्या मुखवट्या आड लपलेल्या मनुवाद्यांचा आपल्या राज्यावरील विळखा घट्ट होत चाललाय. लोक हो, सजग राहा, हे सगळं लक्षात घ्या. सध्या इतकंच. असो, आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेला आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.